साताऱ्यातील अण्णासाहेब कल्याणी विद्यालयामध्ये भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. पाहुयात सविस्तर. अण्णासाहेब कल्याणी विद्यालय सातारा या ठिकाणी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी लाठीकाठी, दांडपट्टा यांची प्रात्यक्षिके, मल्लखांब व नृत्य अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शाळेचे सर्व आजी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देऊन खाऊ वाटप करण्यात आलेलं आहे.
बंदुका किंवा आधुनिक शस्त्रास्त्र नव्हती.
इयत्ता सातवी मधील विद्यार्थी गर्व बलराम पवार या ठिकाणी दांडपट्टा व लाठीकाठीचं प्रात्यक्षिक सादर करीत आहे.
कमी वेळेत आणि कमी खर्चात खेळला जाणारा एकमेव खेळ प्रकार म्हणजे मल्लखांब. यानंतर होत आहे सर्वात वरती आयुष, त्यानंतर राज पाटोळे आणि सहकारी एकमेकां द्रोणासनचा मनोरा आपल्या समोर सादर केलेला आहे. सर्वात वरती आयुष, एखाद्या मंदिराप्रमाणे हा मनोरा आपल्या समोर, ज्याप्रमाणे मुलं मल्लखांब करतात त्याप्रमाणे मुली दोरीचा मल्लखांब, तसेच आता नवीन नियमाप्रमाणे मुलींना देखील मल्लखांब असतो. यामध्ये वैष्णवी मोरे, यश, सिद्धेश कुंभार, आदित्य बनकर आपल्या समोर एखाद्या समईप्रमाणे देवाच्या पुढे जशी तेवत असते तसे हा मनोरा आपल्या समोर वेगवेगळे योगासनांचे प्रकार करायचे असतात. राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये हा चमकलेला आहे. एका हातावरती आपल्या संपूर्ण शरीराचा तोल सांभाळत एक हाती मयूरासन आपल्या आपल्या पोटावरती सांभाळत पोटाचा ताजवा आपल्या समोर सादर केला. हा खेळाडू नियमित सातत्यानं सराव करत आहे. नियमित सातत्यामुळं कॉन्सन्ट्रेशन, एक पादशिरासन आणि त्यातूनच चकोर चकोरासन, झाप, ज्याप्रमाणे चातक पक्षी पाण्याची वाट, शरीराचा तोल सांभाळत हातापायाचं नटराजासन, लवचिकता दाखवणारा प्रकार, साधी फिरकी, पायाची फिरकी, तबक फाड, सुईदोरा, ज्याप्रमाणे सुईदोऱ्यामध्ये ओली जाते त्याप्रमाणे सुईदोरा, पुन्हा एकदा पाठीची लवचिकता दाखवणारा प्रकार, अंगसफा, कुर्मासन, पाठीची लवचिकता दाखवणारा प्रकार कुर्मासन. मल्लखांब हा गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध खेळला जाणारा एकमेव खेळ प्रकार आहे जो आपण पाहत आहात.
पायाचा फरारा आणि त्यातूनच छोटासा बदल करत हाताचा फरारा. पद्मासन, तिरका फरारा, झाप, सुट्टी, उडी मारून या खेळाडूने आपला संच संपवलेला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.